पिंपळवाडी तांडा येथे मतदानबाबत जनजागृती करण्यासाठी एक उल्लेखनीय उपक्रम राबविण्यात आला. टाकळी गज ग्रामपंचायतीच्या अंतर्गत येणाऱ्या विसापूर पिंपळवाडी या भागात मंडळ अधिकारी एस जी आढाव, आमडापूर येथील तलाठी सौ पल्लवी तरलवार, निंगवार येथील तलाठी व्ही पी भालेराव, महसूल सेवक व्ही व्ही भोंगळे आणि वाय अ मारकर यांच्या मार्गदर्शनाखाली या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. महिलांच्या सक्रिय सहभागामुळे या जनजागृती उपक्रमाला विशेष यश लाभले. पिंपळवाडी तांडा येथील सर्व महिला भगिनी एकत्र आल्या आणि मतदानाविषयी जनजागृती करण्यासाठी रॅलीचे आयोजन केले. रॅली पिंपळवाडी तांडा येथून इसापूर मतदान केंद्रापर्यंत काढण्यात आली. यामध्ये महिलांनी पारंपरिक कपडे परिधान केले होते आणि बंजारा गीते गात वातावरण अधिक रंगतदार केले. या रॅलीचा उद्देश सर्वसामान्य जनतेपर्यंत मतदानाचे महत्त्व पोहोचवण्याचा हा होता. महिलांचा उत्साह, एकजूट आणि योगदान यामुळे या उपक्रमाने ग्रामस्थांना प्रेरणा दिली. हा उपक्रम लोकशाहीसाठीची प्रेरणादायी ठरला असून भविष्यात अशा प्रकारच्या उपक्रमांना अधिक प्रोत्साहन देण्याची गरज आहे. या रॅलीसाठी संतोष नाईक, किसन जाधव कारभारी, थ्री डी न्यूजचे पत्रकार संजय जाधव, उमेद महिला बचत गटाची I C R P Vaishali Chavan, पशुसखी संगीता जाधव, पिंपळवाडी इसापूर येथील सर्व महिलांनी योग्य नियोजन केले होते.